पुनश्च एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, विशेष संवर्ग भाग 2 याच्या याद्या या दिनांक 25 जुलै 2025 रोजी जाहीर होण्याची शक्यता ही या ठिकाणी आहे आणि त्याच धर्तीवरती विशेष संवर्ग भाग 3 पुढील जो टप्पा आहे हा सुरू करण्याच्या अगोदर सन 2018 व 2021 मध्ये अवघड क्षेत्रामध्ये सेवा केलेले जे काही शिक्षक आहेत या शिक्षकांना हमीपत्र हे तात्काळ सादर करण्यासंदर्भामध्ये आज दिनांक 24 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद नांदेड यांनी एक पत्रक काढलेलं आहे आणि या पत्रकामध्ये काही सूचना हे या ठिकाणी दिलेल्या आहेत. काही शिक्षकांच्या यादी ही सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे आणि या सर्व शिक्षकांना तात्काळ हमीपत्र सादर करण्यासंदर्भामध्ये कळवण्यात आलेलं आहे. तर बघा, उपरोक्त विषय आपणास कळवण्यात येते की प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदली सन 2025 करिता बदल्याची प्रक्रिया ही चालू आहे. या प्रक्रियेमध्ये अवघड क्षेत्रातील शिक्षकांना बदली अधिकार प्राप्त शिक्षकांचा दर्जा प्राप्त आहे. दिनांक 5/7/2025 रोजी विन्सिसद्वारे जी की यादी अंतिम करण्यात आलेली होती. सन 2018 व 2021 मध्ये अवघड क्षेत्र म्हणून प्रसिद्ध केलेल्या शाळेमध्ये कार्यरत असलेल्या परंतु सन 2025 मध्ये सुगम क्षेत्रामध्ये घोषित केलेल्या शाळेमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठता यादीमध्ये ज्येष्ठता डावलण्यात आलेली होती आणि हे जे शिक्षक आहेत हे शिक्षकांना अवघड क्षेत्राच्या माहितीमध्ये बदली पोर्टलवर अवघड क्षेत्रात उपस्थित झालेले दिनांक नोंदवण्यासाठी हमीपत्र घेण्याचे निर्देश हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि सोबत दिलेली जी काही शिक्षकांची यादी आहे या शिक्षकाचे हमीपत्र आजच म्हणजेच दिनांक 24/7/2025 रोजी कार्यालयामध्ये सादर करावेत अशा प्रकारचे एक पत्रक हे जिल्हा परिषद नांदेड यांनी या ठिकाणी काढलेलं आहे.